नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो वरवर पाहता खूप साधा वाटेल, पण त्याच्या खोलात अम, एक वेगळंच शहाणपण दडलेलं आहे. आपल्याकडे एका पाच मिनिटांच्या व्हिडिओची स्क्रिप्ट आहे. नाव आहे आरामसाठी सौम्य स्व उपचार हस्तमुद्रा. हो, फक्त पाच मिनिटं. ही स्क्रिप्ट अगदी नवशिख्यांसाठी आहे, म्हणजे शाळांमधल्या मुलांसाठीही वापरता येईल, इतकी सोपी आणि सुरक्षित. पण आपलं काम आहे त्यामागची रचना, त्यामागचा विचार समजून घेणं. या साध्या दिसणाऱ्या सरावात असं काय आहे जे त्याला प्रभावी बनवतं? चला, या रचनेच्या प्रत्येक थराचा अभ्यास करूया. एक गोष्ट लक्षात घेऊया, ही डे थ्री किंवा तिसऱ्या दिवसाची स्क्रिप्ट आहे, म्हणजे याआधी काहीतरी पार्श्वभूमी तयार केली गेली आहे. पण आज आपण फक्त याच सरावावर लक्ष केंद्रित करणार आहोत, ज्यात कोणतंही चिन्ह नाही, मंत्र नाही किंवा व्हिज्युअलायझेशन नाही, फक्त स्पर्श आणि जागरूकता. तर कोणत्याही चांगल्या सरावाची सुरुवात होते ती तयारीने. इथेही सुरुवात आसन स्थितीच्या वर्णनाने होते. खुर्चीवर किंवा जमिनीवर आरामात बसा, पाठीचा कणा ताठ पण रिलॅक्स ठेवा. एकत्र कसे काम करतात?
खूप छान मुद्दा आहे हा, कारण इथेच या सरावाचं म्हणजे तत्वज्ञान सुरू होतं. ताठ बसा ही सूचना आपल्याला सजगतेकडे, अवेअरनेसकडे घेऊन जाते. पण फक्त ताठ बसण्याने शरीरात एक प्रकारचा ताठरपणा येऊ शकतो. म्हणूनच लगेच रिलॅक्स हा शब्द जोडला आहे. याचा अर्थ आहे सजग रहा, पण सहजतेने.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी सतर्क आणि शांत राहणं.
अगदी. आयुष्यातल्या अनेक गोष्टींसारखंच आहे हे, की नाही?
बरोबर. आणि यात पाया जमिनीवर सपाट ठेवण्याची सूचना आहे. आपण ग्राउंडिंग हा शब्द खूप ऐकतो, पण या साध्या कृतीमागे नेमकं काय घडत असतं?
यामागे एक खूप रंजक शारीरिक प्रक्रिया आहे, जिला प्रोप्रिओसेप्शन म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची स्वतःची जी पी एस सिस्टीम आहे. आपले तळपाय जेव्हा जमिनीला स्पर्श करतात, तेव्हा मेंदूला एक ठोस, स्थिर सिग्नल मिळतो.
अच्छा.
त्याला कळतं की आपण सुरक्षित आहोत, आपल्याला आधार आहे. यामुळे मज्जासंस्थेतील फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स शांत होतो.
वाव! म्हणजे ही फक्त एक बसण्याची पद्धत नाही, तर ती नर्व्हस सिस्टमला शांत करण्याची एक कळ आहे.
अगदी बरोबर.
वरचे स्नायू शिथिल करण्याची सूचना दिली आहे.
हो, आपण दिवसभराचा ताण नकळतपणे आपल्या जबड्यात, कपाळावर आणि खांद्यांमध्ये साठवून ठेवतो. ही सूचना म्हणजे त्या साठवलेल्या तणावाला मोकळं करण्याची पहिली पायरी आहे.
ठीक आहे, तर ही झाली पायाभरणी. आता आपण मुख्य भागाकडे येऊया. हस्तमुद्रांचा क्रम. यात चार जागा सांगितल्या आहेत. पहिली स्थिती आहे दोन्ही हात डोक्यावर ठेवणे. पण यातली एक गोष्ट वाचून मी खरंच थांबले, ती म्हणजे हात डोक्यावर हलकेच ठेवू शकता किंवा थोडेसे वर तरंगतही ठेवू शकता. स्पर्शाची गरज नाही. हे खूप वेगळं वाटलं.
आणि हाच या सरावाचा आत्मा आहे. इथे पारंपरिक स्पर्शापेक्षा ऊर्जेची उपस्थिती किंवा इंटेन्शन यावर जास्त भर आहे.
दाब देण्याची किंवा काहीतरी करण्याची गरज नाही. हातांची केवळ उपस्थिती त्या भागाजवळ आहे याची जाणीव पुरेशी आहे. हे आपल्याला शिकवतं की शांत होण्यासाठी नेहमीच शारीरिक हस्तक्षेपाची गरज नसते.
कधीकधी फक्त लक्ष देणं, अवेअरनेस ठेवणं हेही तितकंच प्रभावी ठरतं.
अगदी.
आणि मग त्यातली पुढची ओळ येते, माझ्या मते या संपूर्ण स्क्रिप्टमधली सर्वात महत्वाची ओळ, काही विशेष जाणवण्याची गरज नाही. आजच्या या रिझल्ट्स ओरिएंटेड जगात हे सांगणं की काहीही न जाणवणं हेच यश आहे, ही एक खूप मोठी गोष्ट आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. ही एक क्रांतिकारी गोष्ट आहे, कारण हे आपल्याला करण्यापासून म्हणजे डुईंगपासून असण्याकडे, बीइंगकडे नेते. ध्यान किंवा अशा सरावात नवशिक्यांसमोर सर्वात मोठा अडथळा असतो तो अपेक्षांचा. मला काहीतरी दिसलं पाहिजे, जाणवलं पाहिजे, नाहीतर मी चुकीचं करतोय. ही एक ओळ तो सगळा दबाव काढून टाकते.
खरंय. ती साधकाला सांगते, तुमचं काम फक्त इथे असणं आहे.
बरोबर. बाकी जे काही घडेल किंवा नाही घडणार ते सगळं ठीक आहे.
यामुळेच हा सराव खऱ्या अर्थाने आराम देऊ शकतो. डोक्यावर हात ठेवून विचारांना शांत करण्याचा उद्देश दिसतोय, पण त्यानंतर स्क्रिप्ट आपल्याला थेट हृदयावर हात ठेवण्यास सांगते. विचारांच्या केंद्रापासून थेट भावनिक केंद्राकडे हा प्रवास विचारपूर्वक केलेला वाटतो.
हो, हा क्रम खूप महत्वाचा आहे. डोक्यावर हात ठेवल्याने आपण आपल्या विचारांच्या गर्दीपासून थोडे दूर होतो आणि मग छातीच्या मध्यभागी हृदयाच्या जागी हात ठेवल्याने लक्ष आतल्या बाजूला वळतं. याला श्वासाची जोड दिली आहे. तुमचा श्वास अनुभवा. इथे श्वास बदलायला किंवा नियंत्रित करायला सांगितलेलं नाही.
अच्छा, म्हणजे फक्त नैसर्गिक श्वासाचा साक्षी व्हायचाय.
अगदी, हा एक मोठा फरक आहे.
आणि हृदयाच्या जागी हात ठेवण्याने एक प्रकारची भावनिक सुरक्षिततेची भावना येते, नाही का? जसं एखादं लहान मूल घाबरल्यावर स्वतःला छातीशी कवटाळतं, तशी ही कृती आहे.
नक्कीच. यामागे शारीरिक कारणही आहे. छातीच्या मध्यभागी हात ठेवल्याने आणि शांतपणे श्वास घेतल्याने वेगस नर्व्ह उत्तेजित होते. ही आपल्या शरीरातील एक महत्वाची मज्जातंतू आहे. तिला उत्तेजित केल्याने हृदयाची गती कमी होते, रक्तदाब कमी होतो आणि शरीर शांत अवस्थेत जातं.
वाव, म्हणजे ही केवळ एक भावनिक कृती नाही, तर ती एक शारीरिक प्रक्रिया आहे.
हो, ही स्वतःला आधार देण्याची, स्वतःला धीर देण्याची एक नैसर्गिक पद्धत आहे.
वा, म्हणजे विचारांकडून भावनांकडे. आणि आता तिसरी स्थिती, हात पोटावर ठेवणे. स्क्रिप्टमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की ही स्थिती शरीरात साठलेला तणाव कमी करण्यास मदत करते. मला नेहमी वाटायचं की ही फक्त एक आरामदायी पोज आहे, पण याचा थेट संबंध तणाव कमी करण्याशी जोडला आहे. हे फक्त मानसिक आहे की यामागेही काही विज्ञान आहे?
यामागे खूप मोठं विज्ञान आहे. पोटाच्या भागाला, विशेषतः आपल्या आतड्यांना, आता दुसरा मेंदू म्हणजे सेकंड ब्रेन म्हणून ओळखलं जातं. आपल्या आतड्यांमध्ये लाखो न्यूरॉन्स असतात, जे थेट आपल्या मेंदूशी जोडलेले असतात.
अच्छा, म्हणजे गट ब्रेन ॲक्सिस.
अगदी बरोबर.
त्यामुळेच चिंता, भीती यांसारख्या भावनांचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो. पोटात गोळा येणे हे वाक्प्रचार आपण याच अनुभवासाठी वापरतो.
म्हणजे जेव्हा आपण पोटावर हात ठेवतो तेव्हा आपण फक्त त्वचेला स्पर्श करत नाही, आपण आपल्या भावनिक केंद्राशी संवाद साधत असतो.
अगदी तसंच. पोटावर हात ठेवून शांतपणे श्वास घेतल्याने त्या भागातील स्नायू शिथिल होतात. आपण आपल्या दुसऱ्या मेंदूला एक प्रकारे संदेश देतो की सर्व काही ठीक आहे, शांत हो. यामुळे तिथे नकळतपणे साठवलेला भावनिक ताण मोकळा व्हायला मदत होते.
खरंय?
आणि मग येतो शेवटचा टप्पा. डोके, हृदय, पोट या आतल्या प्रवासानंतर चौथी स्थिती आहे हात गुडघ्यांवर ठेवणे. हे अचानक खूप साधं आणि स्थिर वाटतं, जणू काही आपण परत बाहेरच्या जगात येतोय.
हो, आणि हा समारोप खूपच विचारपूर्वक केलेला आहे. इथपर्यंतचा प्रवास पाहिला तर तो खूपच सुंदर आखलेला दिसतो. पहिली स्थिती डोक्यावर होती, जिथे विचार असतात. दुसरी हृदयाजवळ, जिथे भावना. तिसरी पोटावर, जिथे अंतःप्रेरणा आणि साठवलेला तणाव असतो. या तिन्ही स्थितींमध्ये आपलं लक्ष शरीराच्या आतल्या भागांवर होतं. आता हात गुडघ्यांवर ठेवून लक्ष पुन्हा बाह्य स्थिरतेकडे आणलं जातं.
हो, आणि हा समारोप खूपच विचारपूर्वक केलेला आहे. इथपर्यंतचा प्रवास पाहिला तर तो खूपच सुंदर आखलेला दिसतो. पहिली स्थिती डोक्यावर होती, जिथे विचार असतात. दुसरी हृदयाजवळ, जिथे भावना. तिसरी पोटावर, जिथे अंतःप्रेरणा आणि साठवलेला तणाव असतो. या तीनही स्थितींमध्ये आपलं लक्ष शरीराच्या आतल्या भागांवर होतं. आता हात गुडघ्यांवर ठेवून लक्ष पुन्हा बाह्य स्थिरतेकडे आणलं जातं.
हो, स्क्रिप्टमधली सूचना पण तशीच आहे. तुमचं शरीर स्थिर बसलं आहे आणि खुर्चीचा किंवा जमिनीचा आधार अनुभवा.
बरोबर.
म्हणजे ही एक प्रकारे लँडिंग प्रक्रिया आहे.
परफेक्ट. हा सरावाचा समारोप आहे जो साधकाला पुन्हा वर्तमानात आणतो. तो त्याला आठवण करून देतो की त्याला आधार आहे, तो सुरक्षित आहे.
खरंच, एका साध्या पाच मिनिटांच्या सरावात किती सखोल रचना आहे. आता स्क्रिप्टच्या शेवटच्या भागाकडे वळूया. सरावाच्या शेवटी विद्यार्थ्यांसाठी एक सारांश आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची सूचना दिली आहे. सारांश पुन्हा एकदा तेच सांगतो की हा सराव सौम्य स्पर्शाद्वारे स्वउपचार आणि आराम व शारीरिक जागरूकता यावर केंद्रित आहे. आणि पुन्हा एकदा कोणतेही चिन्ह नाही, मंत्र नाही, व्हिज्युअलायझेशन नाही यावर जोर दिला आहे. हे वारंवार का सांगावं लागत असेल?
कारण या सरावाला कोणत्याही विशिष्ट विचारधारेपासून, धर्मापासून किंवा गुढवादापासून पूर्णपणे मुक्त ठेवणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ध्यान, ऊर्जा, चक्र हे शब्द ऐकल्यावर अनेक लोकांच्या मनात काही पूर्वग्रह असू शकतात.
किंवा त्यांना ते आपल्या विश्वासाच्या चौकटीत बसत नाही असं वाटू शकतं.
हो, हे वारंवार सांगण्याने हा सराव एक सेक्युलर किंवा धर्मनिरपेक्ष माइंडफुलनेस टूल बनतो. कोणीही, कोणत्याही पार्श्वभूमीचा माणूस, अगदी नास्तिक व्यक्तीही हे करू शकते. याचा उद्देश कोणताही गूढ अनुभव देणं नाही.
फक्त शारीरिक आणि मानसिक आराम देणं आहे.
जे आज प्रत्येकाची गरज आहे.
अगदी.
आणि शिक्षकांसाठी दिलेली सूचना तर ती या सगळ्याचा सार आहे. जर विद्यार्थ्यांना काहीच जाणवले नाही तरी सराव योग्य आहे. नुसता आराम करणे हेच एक प्रकारचे उपचार आहे. या एका वाक्याने किती मोठं स्वातंत्र्य दिलंय.
हो, कारण ही यशाची व्याख्याच बदलून टाकतं. यश म्हणजे कोणतीतरी ऊर्जा जाणवणं, रंग दिसणं किंवा दिव्य अनुभव येणं नव्हे. यश म्हणजे पाच मिनिटं शांत बसून जगापासून दूर राहून स्वतःला वेळ देणं.
खरंय.
आजच्या जगात जिथे आपण सतत काहीतरी करत असतो, तिथे काहीही न करणं म्हणजे नॉन डुईंग ही एक खूप मोठी साधना आहे. ही सूचना तो कामगिरीचा दबाव काढून टाकते.
आणि सांगते की फक्त असणं, जस्ट बीइंग, हेच पुरेसं आहे.
आणि तेच फायदेशीर आहे. आराम करणे ही वाया घालवलेली वेळ नाही, तर ती एक अत्यावश्यक कृती आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण एका साध्या पाच मिनिटांच्या सरावाची रचना पाहिली. पण ती फक्त रचना नव्हती, तो एक प्रवास होता. डोक्यातील विचारांपासून सुरू होऊन हृदयातील भावनांमधून, पोटातील अंतःप्रेरणेतून जात शेवटी गुडघ्यांवर स्थिरावणारा. हा एक प्रकारे आपल्या आतला प्रवास आहे, जो आपल्याला अधिक शांत आणि स्थिर बनवतो. या सरावाचं सौंदर्य त्याच्या साधेपणात आहे. कोणताही क्लिष्ट नियम नाही, कोणतीही मोठी अपेक्षा नाही. फक्त आराम करणे हेच ध्येय आहे आणि तेच उपचार आहे. हे तत्व आजच्या काळात खूप महत्वाचं आहे.
आणि याच माहितीच्या आधारे एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. या स्क्रिप्टच्या शेवटी डे फोर किंवा चौथ्या दिवसाचा उल्लेख आहे. त्यात सांगितलं आहे की स्थिरता आणि एकाग्रतेसाठी पहिलं रेकी चिन्ह चो कु रे शिकवलं जाणार आहे. रेकी परंपरेत हे पहिलं चिन्ह पॉवर सिम्बॉल म्हणून ओळखलं जातं.
अच्छा.
आणि ते ऊर्जा केंद्रित करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी वापरलं जातं. तर विचार असा आहे की आत्तापर्यंतचा हा सराव पूर्णपणे शारीरिक जागरूकता आणि स्पर्शावर आधारित होता, जो अत्यंत ठोस आणि अनुभवण्याजोगा आहे. पण यानंतर जेव्हा त्यात एका अमूर्त चिन्हाचा समावेश होतो, तेव्हा त्या सरावाचं स्वरूप कसं बदलत असेल?
म्हणजे विशुद्ध शारीरिक अनुभवाकडून प्रतिकात्मक अनुभवाकडे जाण्याचा अर्थ काय असू शकतो?
अगदी. स्पर्श आणि श्वास यांसारख्या नैसर्गिक, सार्वत्रिक गोष्टींवरून एका विशिष्ट आकाराच्या, एका चिन्हावर लक्ष केंद्रित केल्याने साधकाच्या अनुभवात आणि सरावाच्या हेतूमध्ये नेमका कोणता बदल घडून येत असेल? शारीरिक साधनेला जेव्हा प्रतिकात्मक साधनेची जोड मिळते, तेव्हा काय घडतं?